आता गोहत्या रोखण्यासाठी दामत ग्रामस्थ घेणार पुढाकार. नेरळ पोलीस ठाणे हद्दीमधील दामत या मुस्लिम बहुगावात गोहत्या होत असल्याच्या तक्रारी येत असतात. काही दिवसांपूर्वी काही गोरक्षक मुस्लिम लोकवस्तीच्या दामत गावात गेले असता पोलिसांसमोर हिंदू तरुणांना शिवीगाल आणि धमकी देणारे प्रकार घडल्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाला होता. त्यानंतर पोलीस ॲक्शन मोडमध्ये आले आणि दोन्ही समाजात निर्माण झालेले तेढ कमी करण्याचे प्रयत्न केले. त्या सर्व प्रयत्नांना यश आले असून पोलिसांच्या भूमिकेमुळे नेरळजवळील दामत गावातील मुस्लिम समाजातील पुढाऱ्यांनी आपल्या गावातील गोहत्या रोखण्यासाठी पुढाकार घेण्याचे आश्वासन नेरळ पोलिसांना दिले आहे. मुस्लिम धर्मीय समाजातील तरुणांनी गोहत्या रोखण्यासाठी घेतलेली भूमिका यामुळे याचे कौतुक पोलीस उपअधीक्षक DD टेले यांच्याकडून करण्यात आले.
11 तारखेला 11/5ला सकाळी 5च्या दरम्यान दामत गावच्या या ठिकाणी इन्सिडेंट झाला होता. त्या इन्सिडेंटच्या अनुषंगाने आज रोजी दामत गावातील रहिवासी यांनी सर्व रहिवाशांनी ठराव करून एक पोलिसांनी येऊन त्यांनी सांगितलं की यापुढे आम्ही गावामध्ये कुठल्या प्रकारचे, आणि त्यांनी ठराव करून त्यांनी कमिटी नेमलेली आहे. गावामध्ये अशा कुठल्याही पद्धतीच्या अनुषंगाने काही करणार नाही, त्याबद्दल त्यांनी एक ठराव घेतलेला आहे. त्यांनी आज आम्हाला येऊन त्या ठिकाणी त्याची माहिती दिलेली आहे. तसंच आजपासून आम्ही दामत गावातून टॅगिंग, ज्या गायी आहेत, बैल आहेत वगैरे, ते गोवंशी आहेत, त्यांच्या आम्ही टॅगिंगला सुरुवात करतो. त्याबद्दल आम्ही बीडीओना पत्र दिलेलं आहे. त्या ठिकाणी कोणत्या शांतता आहे, कुणी कुणा वापावर विश्वास ठेवू नये.
गेली काही दिवसापासून नेरळ परिसरामध्ये हिंदू मुस्लिम या दोन धर्मामध्ये तणावाचे वातावरण होते. दामतमध्ये गोहत्या होत असल्याचा आरोप व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. त्यावेळी मुस्लिम धर्मीय यांनी नेरळ पोलीस स्टेशन येथे येऊन आम्ही गोहत्या होऊन देणार नाही, तसेच कोणी करत असेल तर आम्ही स्वतः कारवाई करण्यास सांगू, तसेच आमच्याकडे असलेली घरगुती पाळीव जनावरे त्यांना देखील टॅग मारून ठेवावेत अशी सूचना करणार आहोत. त्याबाबतचे पत्र देखील आम्ही लवकरच संबंधित अधिकाऱ्यांना देणार असल्याचे दामतमधील नागरिकांनी यावेळी सांगितले.
हे 2-4 दिवसापासून बराचसा इथे वातावरण जरा या झालेला होता. त्या गावामध्ये पण, नेरळमध्ये पण, विभागामध्ये. ते याच्यामध्ये जो गोहत्या बंदचा जो विषय आहे, त्या शासनाने घेतल्यापासून असा कुठल्याही प्रकारचा गावामध्ये काय असा बंदच झाला होता, असा काय आम्ही करत नव्हते काय. परंतु याचा लोकांचा बघण्याचा एक दृष्टी एक वेगळा होता.
आणि तो असं या झाल्याच्या नंतर मग आम्ही सर्व गाववाल्यांनी एक 20-25 जणांची एक कमिटी बनवलेली आहे. मिटिंग झाली आमची गावामध्ये झालेली आहे. त्याचा प्रस्ताव आम्ही त्या सरपंचांना देणार आहे दामतला. तर ते आता ग्रामपंचायतला ठराव घेऊन पोलीस स्टेशनला द्यायचा ठरलेला आहे. त्या गावामध्ये कुठलाही गो हत्याचा विषय नाहीच आहे, परंतु जिवंत कुठल्या गावंडेवरनं आणाशी पण नाही, ती पण आम्ही बंदी केलेली आहे. ना असा काय झाला ते आम्ही स्वतः गाववाले त्या विषयाचा इथे पोलिसांकडे त्याची तक्रार करणार आहे. आम्ही तिथे आम्ही स्वतः या करणार आहेत ना. असा सगळा बंदी करलेली आहे आणि पोलिसांनी 24 तास कधी पण गावामध्ये यायचं आहे, चेकिंग करायची. आमचा कुठल्याही प्रकारचा कुणाचा काय विषय नाही, परंतु गावामध्ये वातावरण खराब करायला बाहेरचा कोणी आला की त्याचा सर्व जबाबदारी शासनाची ना त्यांची स्वतःवर राहणार आहे. आहेत घरगुती जी पाळलेली जनावरं आहेत, मग त्याचा कसा होतो का दामतमध्ये जनावरं आहेत, आहेत नाही. आम्ही स्वतः बोलतो जी पाळलेली जनावरं आमच्याकडे आहेत त्यांना पोलीस स्टेशनला आम्ही पत्र देणार आहे, तुम्ही स्वतः येऊन त्यांना टॅग करा, आमची नोंद घ्या तिथे का आमच्याकडे एवढी एवढी जनावरं आहेत ना. ती इथेच्या नंतर पण ना कधी पण येऊन ना ती बघायची का ती आमच्याकडे आहेत का नाहीत.
टॅग आजपासून चालू.
का आजपासून त्यांनी टॅग करायचा चालू करावा असं आमचं म्हणणं आहे. असा कोण जर कायदे असं जर कोणी कायद्याचं या उल्लंघन करत असेल की आमची जी कमिटी आहे 25 जण, आम्ही सर्वजण उभं राहून आम्ही स्वतःहून त्याची विरोधात कंप्लेंट गुन्हा दाखल करू.